आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करतो तेव्हा डोंगर किल्ले, घोडदळ, गनिमी कावा हेच आठवतं. पण तुम्हाला माहित आहे का, छत्रपती शिवाजी महाराज फक्त पर्वतांचे राजे नव्हते, तर ते होते समुद्राचेही अधिपती. याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. महाराजांच्या नौदलाचा खरा इतिहास काय आहे तो जगाने कधीच अपेक्षित केला नव्हता. 17व्या शतकात भारतावर मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज, डच असे कितीतरी परकीय सत्ताधीश घुसखोरी करण्याच्या तयारीत होते. जमिनीवर महाराजांनी गनिमी काव्याने सगळ्यांना घाम फोडला होताच, पण खरा धोका होता तो समुद्रामार्गे. कारण युरोपियन लोकांची ताकदच होती त्यांची जहाजं आणि तोफखाने. तेव्हा कुणालाही वाटलं नव्हतं की एखादा भारतीय राजा त्यांच्यासमोर टिकून राहू शकेल. पण मित्रांनो, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिली त्यांची दूरदृष्टी. ज्यांच्या हाती समुद्र त्याच्याच हाती व्यापार आणि सत्ता. 1950च्या दशकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा नौदलाची सुरुवात झाली. महाराजांनी साधी होडी नाही बांधली, त्यांनी बांधली लढाऊ जहाज. गुराब, गलबत, पळ, शिबाड अशी त्यांची नावं. गुराब हे जहाज सर्वात प्रसिद्ध होते. त्याला दोन्ही बाजूनी तोफा असायच्या. आकाराने माध्यम होते, परंतु परकीय व्यापारी जहाजांना समोर जाण्यासाठी या जहाजाचा वापर करायचे. दुसरं जहाज म्हणजे गलबत. गलबत हे लहान आकाराचं जहाज होतं, परंतु फार वेगवान होतं. गुप्त हेरगिरी, दळणवळण आणि शत्रूवर अचानक हल्ला करण्यासाठी याचा वापर केला जायचा. गलबत म्हणजे आजच्या भाषेत म्हणायचं गेलं तर एक स्पीड बोटच. तिसरं जहाज म्हणजे पळ. थोडं मोठं व्यापारी आणि युद्ध जहाज. सामान, अन्नधान्य आणि सैनिक वाहून नेण्यासाठी याचा उपयोग करायचे. याला सप्लाय शिप म्हटलं तरीही चालेल. चौथं जहाजाचं नाव आहे शिबाड. हे फार मोठं जहाज नव्हतं, पण युद्धासाठी खास तयार केलं जायचं. यावर लहान तोफा आणि धनुष्यबाण वापरता येतील अशी व्यवस्था असायची. मच्छीमारी व लहान होड्या या देखील किनाऱ्यालगत शत्रूवर अचानक हल्ले करण्यासाठी वापरल्या जायच्या. यामुळे परकीय जहाजांना अचानक वेढा देता येत असायचा. युरोपियन जहाज जड आणि मोठी होती, पण महाराजांची जहाज छोटी आणि चपळ होती. समुद्रात गनिमी कावा करण्यासाठी महाराजांनी हा योग्य पर्याय शोधला होता. काही जहाजांवर तोफखाना लावलेला होता, तर काही फक्त वेगासाठी वापरली जायची. ही जहाजं लहान आणि वेगवान आणि समुद्रात झपाट्याने फिरणारी होती. युरोपियन लोकांची मोठी जहाजं वळायला वेळ घेत असत, पण महाराजांची जहाजं त्यांच्या भोवती फिरून त्यांना गाफील ठेवायची. आजच्या भाषेत सांगायचं तर हे होतं त्या काळचं गनिमी कावा नेव्ही. महाराजांनी कोकणात जहाज बांधणीचे कारखाने सुद्धा उभारले. विजयदुर्ग, राजपूर, मालवण येथे जहाज तयार होत असत. 1947च्या राज्याभिषेकाच्या वेळी शिवरायांकडे तब्बल 57 युद्धनौका होत्या. काही मोहिमात तर 85 खलबत आणि 3 मोठे गुराब जहाज वापरली गेली होती. पुढे एक वेळ असा आला की या जहाजांच्या बेड्याची संख्या 400 पार झाली होती. परंतु मित्रांनो, आता फक्त जहाज असून भागणार नाही ना, त्यांना चालवायला, लढवायला खरे योद्धे तर हवेच. म्हणून शिवरायांनी नौदल प्रमुखाला सरखेल ही पदवी दिली होती. सरखेल मायनाक भंडारी, दौलत खान आणि नंतरचे सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यामुळे मराठा नौदलाने इंग्रज, डच, फ्रेंच सगळ्यांचे नाकीनऊ आणले होते. इंग्रजांनी एकदा मुंबईजवळ खांदेरी बेटावर किल्ला बांधू नये म्हणून आडवा येण्याचा प्रयत्न केला. मायनाक भंडारीच्या चतुराईमुळे इंग्रजांचा तो डाव फसला. हा मराठा नौदलाचा धाक होता. इतकंच नाही मित्रांनो, महाराजांनी समुद्र किनाऱ्यावर समुद्र किल्ले देखील उभारले. जंजिरा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे किल्ले महाराजांनी नौदलाचे बेस कॅम्प म्हणून उभारले. येथूनच जहाज समुद्रात उतरवायचे आणि परकीय व्यापाऱ्यांच्या हालचालीवर बारकाईनं लक्ष ठेवायचे. हे किल्ले मित्रांनो आपल्याला आज पण बघायला भेटतात. महाराजांचं स्वप्न फक्त लढणं नव्हतं, तर समुद्र संपत्ती आणि व्यापारावर नियंत्रण मिळवणं होतं. कारण ते जाणून होते, समुद्राचा दरवाजा उघडला रे उघडला, संपत्ती देशात येणार आणि ही संपत्ती स्वराज्याला बळ देईल. पण प्रश्न पडतो, एवढं नौदल असून सुद्धा जगाने का विसरलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सामर्थ्य? कारण मित्रांनो, इतिहास लिहिणारे हे परकीयच होते. त्यांनी फक्त आपली नौदल शक्तीचा गौरव केला. पण खरी गोष्ट ही आहे की महाराज हे भारताचे पहिले नौदल सम्राट होते. आज इंडियन नेव्ही स्वतः सांगते, Chhatrapati Shivaji Maharaj father of Indian Navy. Chhatrapati Shivaji महाराजांनी दाखवून दिले, डोंगरात किल्ले बांधणे सोपं होतं, पण समुद्रावर सत्ता प्रस्थापित करणं हे फक्त या मातीतल्या राजालाच शक्य झालं. आज जेव्हा आपण आपल्या नेव्हीचं बळ पाहतो, तेव्हा लक्षात ठेवा, या सामर्थ्याची पायाभरणी झाली होती 350 वर्षापूर्वी शिवरायांच्या हातून. मित्रांनो, जर छत्रपती शिवाजी महाराज आणखी 10-15 वर्ष जगले असते, तर भारताच्या किनाऱ्यावर इंग्रज, डच, फ्रेंच यांना जागा मिळाली असती का? कमेंटमध्ये तुम्हीच सांगा.